नमस्कार, मी सुगंधा, Sugandha's Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण वाटीभर रव्याचा मौसूद प्रसादाचा शिरा कसा बनवायचा, अगदी सोपी रेसिपी. गणपती बाप्पाच्या नैवेद्याला किंवा घरी सत्यनारायण पूजेला आवर्जून बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजे पास प्रसादाचा शिरा. इतर वेळी केला जाणारा प्रसादाचा शिरा आणि खास पूजेवेळी बनवला जाणारा शिरा काहीही म्हणा वेगळाच असतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या वाटीने मोजून सव्वा वाटी या प्रमाणात सगळं साहित्य घेतलेलं आहे. सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी रवा, अकरा बदाम, अकरा काजू आणि एक छोटा चमचा वेलची पावडर आणि पाच सहा तुळशीची पानं आणि दोन केळी. आता ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजलं त्याच वाटीने आपल्याला पाणी आणि दुधाचे प्रमाण मोजून घ्यायचं आहे. इथे मी सव्वा वाटी पाणी घेत आहे, त्याच वाटीने सव्वा वाटी दूध घेतलं. आता पाणी आणि दूध आपण एका गॅसवर उकळायला ठेवूया. पाणी आणि दूध उकळतंय तोपर्यंत दुसरीकडे कढई गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये दोन चमचे तूप घेऊन काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे आपण तळून घेऊया. प्रसादासाठी शिरा बनवताना तूप, रवा, दूध, साखर या सगळ्या पदार्थाचे प्रमाण एकसारखेच घ्यावे. म्हणजेच पाव किलो रवा घेतल्यास तूप व दूध, साखर देखील तेवढ्याच प्रमाणात घ्यावे. बदाम, काजू छान तळून झाले, आपण एका ताटात काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपण घेतलेले सगळं तूप घालायचं आहे. प्रसादाच्या शिरामध्ये तूप याच प्रमाणामध्ये घ्यावं लागतं, त्यामुळे कमी किंवा जास्त बघायचं नाही. तूप गरम झालं की यामध्ये रवा घालायचा. तर इथे मी जाड रवा वापरते कारण त्याचा शिरा छान मोकळा आणि दाणेदार होतो. तुम्हाला जर बारीक रवा वापरायचा आहे तर तुम्ही तो वापरू शकता. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर थोडासा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनटं भाजल्यानंतर रवा थोडासा फुलून लागला आहे. आता यामध्ये आपल्याला केळी घालायची. केळीचे साल काढून मी काप करून घेतले. रवा आणि केळी दोन ते तीन मिनटं चांगले मिक्स करून घेऊया. प्रसादात केळी घालताना पिकलेलीच केळी घालावीत. कच्ची केळी घातल्यास शिरा दीर्घकाळ न टिकता लवकर खराब होऊ शकतो. दोन ते तीन मिनिटात केळी रव्यामध्ये चांगले एकजीव झालेत. आता रवा आपल्याला पाच ते सहा मिनटं मंद गॅसवर त्याचा रंग बदलेपर्यंत आणि त्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनटात रवा छान भाजून आला आहे, छान फुलला आहे. आता त्यामध्ये तळलेले बदाम आणि काजू घालूया. हे सुद्धा आपण दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊया.
सगळे जिन्नस छान परतून झालेत. आता गॅस कमीच ठेवूया आणि गरम असलेले दूध आणि पाणी थोडं थोडं करून ओतायचं आहे. लक्षात ठेवा, शिरा बनवताना त्यात दूध किंवा पाणी घालताना ते गरम करून मगच घालावे. यातल्या गुटाळ्या छान मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, दोन ते तीन मिनिटांनी रवाने दूध आणि पाणी छान शोषून घेतलं आहे. रवा आपला शिजला आहे. तर अजून दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची आहे. झाकण काढून यामध्ये आता वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घालून छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये साखर घालूया. साखर घालून एक दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर तीन चार मिनटं वाफ काढायची आहे. आता यामध्ये तुळशीची पानं घालून थोडं मिक्स करून घेऊया. तुळशीची पानं घालून गॅस बंद करूया. तयार झाला आपला प्रसादाचा शिरा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.